Hello friends, दरवर्षी लाखो स्थलांतर करणारे पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करतात, डोंगर, समुद्र, वाळवंट पार करतात. जागतिक स्थलांतर पक्षी दिन आपल्याला त्यांच्या या आश्चर्यकारक प्रवासाची आणि त्यांना जपण्याच्या आपल्या जबाबदारीची जाणीव करून देतो. जागतिक स्थलांतर पक्षी दिनास सुरुवात झालेली आहे दोन हजार सहा सालापासून. हा कार्यक्रम स्थलांतर करणाऱ्या प्रजातींवरील करार आणि आफ्रिका युरोशिया जलपक्षी करार यांच्या संयुक्त उपक्रमातून संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाच्या समर्थनाने सुरू करण्यात आलेला. दोन हजार पंचवीसची थीम आहे Shared Spaces: Creating Bird Friendly Cities and Communities. शहरीकरणामुळे अनेक पक्ष्यांचे नैसर्गिक अधिवास कमी होत आहेत, परंतु शहरामध्ये हिरवळीची छते, पाणथळ जागा, रात्रीचा प्रकाश कमी करून आपण ही परिस्थिती सुधारू शकतो. पक्ष्यांना सर्वात मोठे धोके जर आपण बघितले तर त्यांचा अधिवास नष्ट होणे, प्रदूषण, अवैध शिकार आणि हवामान बदल ही आहेत. दोन हजार चोवीसच्या सी एम एसच्या अहवालानुसार चौवेचाळीस टक्के स्थलांतर करणाऱ्या प्रजातींची संख्या घटली आहे, तर बावीस टक्के नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारत हा central asian flyway या जगातील महत्त्वाच्या स्थलांतर मार्गांपैकी एकावर स्थित आहे. दरवर्षी flamingo, Siberian crane, bar headed goose यांसारख्या हजारो पक्षी चिल्का तलाव, केवलादेव नॅशनल पार्क आणि नळ सरोवर येथे येतात. आपण पाणथळ जागा जपून, रात्रीच्या प्रकाशात कपात करून आणि पर्यावरणपूरक शहरी नियोजन करून पक्ष्यांच्या संरक्षणात हातभार लावू शकतो. स्थानिक झाडं लावणं आणि पक्ष्यांसाठी पाणी ठेवणं हेही मोठी मदत ठरू शकते. स्थलांतर करणारे पक्षी खंड, संस्कृती आणि परिसंस्था जोडतात. त्यांच्यासाठी आपली सामायिक जागा सुरक्षित ठेवूयात.